मेन शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
काय तर
दारूबंदी आणि काय करतात ते मग काही बाईचं काही चालत नाहीये. आपण जरी तिथं बोलायला गेलं ना की म्हणजे तुमच्या मिस्टरांना आम्ही बोलून बोलून घेतो का?
बऱ्याचशा आता
काही चालत नाही, बाया माणसाचं काही चालत नाही. ते उधार पाधार दारू देतात आणि आमच्या आयुष्याचं प्रपंचाचं हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे.
सध्या वा- आजबे काकांचं वातावरण चांगलं आहे आणि त्यांनी विकास कामं बी भरपूर केलेले आहेत सध्या.
पुन्हा आजबे उभं राहिले तर सं- दे- संधी देतील लोक.
शंभर टक्के लोकांनी काकांना आणखी एक संधी दिली पाहिजे, कारण की आतापर्यंत जो विकास झाला नाही तो आजबे काकांनी विकास करून दाखवलेला आहे.
आता यामध्ये सुरेश धसांना समजा तिकीट भेटलं किंवा धोंडेंना भेटले, एकमेकाचे काम करतील का?
तसं पक्षाने आदेश जर दिला तर निश्चित त्यांना ते करावंच लागणार आहे.
विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार धोंडे, दरेकर हे उभं राहणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे सध्या?
महायुतीची. महायुतीचं ज्याला तिकीट मिळेल त्याची हवा आहे.
दीड हजार रुपये लाडकी बहीण द्यायला लागली आणि भावाकडून घ्यायला लागले तीन हजार. सगळे महागाई वाढली आणि काय
खात हे धसगारा नाही ना, हे सारखं सुखदुःखात असतं. हे सारखं गोरगरिबाचे कामं करतं, लोकांचे फीस भरतं, हे सगळं लग्न कार्याला, कुठं दवाखान्यात, कुठे बी धस. त्याच्यामुळे शंभर टक्के सुरेश धसलाच पसंती आहे आणि सुरेश धसच निवडून येणार. सुरेशांना जसं धावून येतं का तसं कोणीच येत नाही.
तिथं तुतारी चिन्ह राहील पवार साहेबाचं.
आरक्षणाचा मुद्दा हा पूर्ण छत्तीस जिल्ह्यात चालणार आहे. कोणी म्हणतं हा ह्याचा बालेकिल्ला, हा त्याचा बालेकिल्ला. छत्तीस जिल्हे मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याचे बालेकिल्ले होणार आहे.
म्हणजे कोणाची हवा आहे जास्त?
सुरेश अण्णाचीच.
ते येते निवडून?
हो, शंभर टक्केच.
समजा सुरेश धसांना तिकीट नाही भेटलं तर मग अपक्ष राहतील का?
अपक्ष राहिले तरी आम्ही सुरेश अण्णाचंच काम करणार आहेत ना.
फिक्स उभं राहणार?
हो, शंभर टक्के.
नमस्कार मंडळी, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. विधानसभा निवडणूक रणधुमाळीला आता सुरुवात झाली. आष्टी, पाटोदा, शिरूर या तीन तालुक्याचा एक मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये अवघ्या महिनाभराने होत असलेल्या या निवडणुकीमध्ये काय चित्र राहणार आहे? आष्टीच्या रविवारच्या आठवडी बाजारामध्ये सध्या मी आहे आणि या बाजारातल्या नागरिकांना ग्रामीण भागातून आलेल्या काय वाटतं, अ, गेल्या पाच वर्षात कामं झाले का नाही, या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहे. चला तर आपल्यासोबत इथे अ, विक्रीसाठी आलेले काही शेतकरी, त्यांना विचारू. अ, मागील काही दिवसापासून अ, जे पाऊस पाणी झालाय, कसा पाऊस पडला, काय नुकसान झालं, काय सांगा?
नुकसान झालं, नुसतं नुकसान. आणि त्यांनी काही पाऊस पाऊस आणि पाऊस पाऊस आणि पाऊस जास्त झाला पाऊस, त्यामुळं अं, झाला असं.
काय काय पिक होते शेतामध्ये आणि काय नुकसान झालं?
सोयाबीन, उडीद आणि हे का का म्हणजे उडीद असतो ते उडीद काही गेला, काही भाव नाही.
तुम्ही कोणत्या गावची, कुठून आले?
शेकापूर.
शेकापूरमध्ये मागील पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कामं झाले का? रस्ते, पाणी वगैरे?
हा, रस्ता झाला, पण तो रस्ता आता आता काय बघा, दोन खड्डे खुड्डे बघ बघ नाही.
किती दिवसापूर्वी झालं?
अं,
बाजारामध्ये आलेलं हे श- शासनाने जे लाडकी बहीण योजना सुरू केलेली, तुम्हाला भेटतो का पगार?
अं, पगार नाही, डोलचा नाही केला भाऊ, हे लाडक्या बहिणी डोलचा केला पण अजून आली नाही पावती.
नाही, लाडकी बहिणीचं
लाडक्या बहिणीत झाला चालू भाऊ.
मग काय आता सरकारने चांगलं केलं का? ते फायदा होईल का त्या पैशाचा?
आता चांगलं होऊ देऊ सगळ्याला मतदान.
पैसे मिळले म्हणून चांगलं.
मग आता आज तुमच्या आष्टी आष्टी मतदारसंघामध्ये सुरेश धस, भीमराव धोंडे, साहेबराव दरेकर, बाळासाहेब आजबे आता उभा राहणार आहे. मग कोण अं, येईन निवडून, तुम्हाला काय वाटतं?
आता कोणी येते ना धोंडे भाऊ, हे सुरेश अण्णा येते ना धोंडे भाऊ.
हे यांचा कल धोंडेंच्या बाजूने आहे. आ, कुठून आले बाबा, काय सांगाल, तुमचं गाव कोणतं काय?
मंगरूळचे इथं.
मागील काही दिवसामध्ये कसा झाला पाऊस वगैरे?
लय पाऊस भरपूर झाला, वाटोळं केले पार पावसाने.
नुकसान काय काय झालं?
कपाशीची, सोयाबीन पाण्यात आहेत आता सध्या, काढतात सोयाबीन पाण्यात.
काय काय नुकसान झालं तुमच्या शेतात?
कपाशी आणि सोयाबीन.
साधारणतः किती खर्च आला त्याला?
आता एकराला काय नाही म्हणत तरी कसलं काय तरी वीस वीस हजार रुपये तरी खर्च येतोय टोटल वीस हजार स- शेतकऱ्याला विचार ह्याला बी ह्यांना बी.
हा. पण ते भागतं का वर्षात, कसं नियोजन होतं?
आणि काय आता नियोजन सगळं पाण्यातच सध्या म्हणून लय नुकसान झालं.
तर आता आष्टी मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. एका महिनाभरामध्ये ही निवडणूक होणार आहे. सुरेश धस, बाळासाहेब आजबे, भीमराव धोंडे आणि साहेबराव दरेकर हे उभा राहणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, कोणाची हवा आहे सध्या?
आता आम्हाला आता आज सांगताच येत नाही काय ते. मी तर स्वतः सांगू शकत नाही.
तरी बरोबर. तर काय सांगाल मावशी, काय स- कसा पाऊस पाणी काय?
नाही सांगू.
पाऊस पाणी चांगला आहे तसा, आणि कसं शेतकऱ्यांकडे बी लक्ष दिलं पाहिजे, दारूबंदी झाली पाहिजे.
हा, मेन गोष्ट दारू बंदी सांगा.
हा मेन शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
काय त्रास काय होते दारूमुळं?
दारूमुळं घर उद्ध्वस्त, संसार उद्ध्वस्त होते. तर हा सारे लेकरा बाळाची किती परिस्थिती, कसं ल- हे करायचं, लाईट बिल चालू भरायचं, कसं घर चालवायचं, कसं मुलांचं शिक्षण करायचं. हा दारूबंदी आणि काय करतात ते, मग काही बाईचं काही चालत नाहीये. आपण जरी तिथं बोलायला गेलं ना की म्हणजे तुमच्या मिस्टरांना आम्ही बोलून बोलून घेतो का?
पण बऱ्याचशा आता फाट्यावर हे धाबे सुरू झाले, दारू भेटती, त्याच्यामुळं असं.
काही चालत नाही बाया माणसाचं, काही चालत नाही. ते उधार पाधार दारू देतात आणि आमच्या आयुष्याचं प्रपंचाचं हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे.
आता हे सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, तुम्हाला लाभ भेटला का?
हा लाभ भेटलाय आम्हाला तो.
चांगलं केलं का सरकारने?
हा चांगलं केलंय, पण कर्जमाफी किमान व्हायला पाहिजे. कर्जमाफी कसं दारूच्या ह्याच्यात आहे ना, कर्ज शेतीवर कर्ज काढून ठेवलेलं आहे आणि बँकेवाले त्रास देतात घरी येऊन. हा बाया माणसाने काय करायचं होते मग?
आता आ- विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आमदार सुरेश धोंडे दरेकर आज बी उभा राहणार, कोणा कोण येईन वाटतं तुम्हाला, काय कोणाची आहे?
आता यायला कोण, आता एकाच्या मताने तर काही होणार नाहीये. धोंडे साहेब येतेत का सुरेश अण्णा येतेत किंवा आजबे काका येतेत, ह्याचं काही कोण कोणाच देता येणार नाही, सांगता येणार नाही. आता धोंडे साहेबांनी मुलांच्या शिक्षणासाठी चांगलं केलेलं आहे, आहे का नाही? त्याच्यामुळं त्याचं काय सांगता येत नाही.
मग आता सध्या आज बी आमदार आहेत, आता सुरेश धस पण या निवडणुकीत यंदा उभा राहणार आहे. काय वाटतं?
आता हा सगळ्यांना चांगलं ही व्हावं, सगळ्यांनी श- जनतेसाठी करावं कुणी काही. आणि दारूबंदी तर शंभर टक्के झालीच पाहिजे. हा.
दारूबंदी व्हायला पाहिजे अशी मागणी होत आहे. अजूनही बाजारामध्ये काही नागरिकांच्या प्रतिक्रिया विचारू. अनेक दिवसापासून आष्टीच्या आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विक्रीसाठी येणारे हे युवक शेतकरी, त्यांना विचारू की आष्टी विधानसभेची आता निवडणूक लागणार आहे आणि मागील काही दिवसापासून तुम्ही हे जे करताय यात परवडतं का? शेतीचं काय परिस्थिती, शेतकऱ्याची काय अवस्था आहे, काय सांगा?
नाही, सध्या परिस्थिती गंभीर आहे साहेब. अं, म्हणजे फवारणी असो, खत असो, खूप महागाई झाली. त्यामुळे काय झालंय, खर्च सुद्धा निघत नाही.
आता काय रेट आहेत भाजीपाल्याचे, काय सांगा?
भाजीपाल्याचे सध्या व्यवस्थित आहेत आता.
काय काय सांगा ना.
सध्या सध्या आता वांग वगैरे तीस चाळीस विकतंय, कारले तीस चाळीस, दोडके चांगले साठ रुपये किलोने चाललेत. पण अं, होतोय होतोय आता मागच्या आठवड्यात तर तुम्हाला सांगतो वांग्याचे कॅरेट दोनशे रुपयाला विकत होते आतापर्यंत.
भावामध्ये चढ उतार होतोय काय?
पण आता परिस्थिती अशी, आज सर दीडशे रुपयाला वांग्याचे कॅरेट झाले.
पण शेतीमालाला फिक्स भाव पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
फिक्स भाव पाहिजे काहीतरी.
जसं इतर मालाला भाव असतात.
हा, इतर मालाप्रमाणे जसं आता तुम्ही सांगा मला, खताची कोणी दोन दोन अडीच अडीच हजार रुपयाला झाली. तुम्हाला सांगतो, डेलिगेट घ्यायचं म्हणलं तर एक पंप दीडशे दोनशे रुपयाला फवारायला लागतो एक पंप.
बरोबर.
तर त्यामुळे काय होतंय की
आता हे जे तुम्ही करताय सगळं याच्यात भागत का, कसं काय?
नाही, कस तरी चालवायचंय, घरचा प्रपंच कस तरी चालवावं लागेल ना आता, काहीतरी काहीतरी करावं लागेल आता त्याच्यामुळं, नाही तर काय नाही.
काय करायला पाहिजे सरकारने, तुम्हाला काय वाटतं आता?
सरकारने हमी भाव द्यायला पाहिजे प्रत्येक गोष्ट.
आता या विधानसभेची निवडणूक लागली, यामध्ये सुरेश धस, धोंडे, दरेकर आज बी उभा राहणार आहे, कोणाची हवा आहे, काय वाटतं?
काय नाही, त्याच्याबद्दल नाही सांगू शकत आता, सध्या तरी नाही सांगू शकत.
अजूनही काही अं, शेतकरी कुठून आले तुम्ही, काय सांगाल?
कोई नाही.
काय पाऊस पाणी कसं आहे, नुकसान वगैरे काय झालं?
पाऊस भरपूर झाला आहे. नुकसानी भरपूर झाली, नुकसानी उडीत गेला, सोयाबीन बी उपाळले सगळे रान, पूर्ण रान उपाळले.
अजून काय आहे सध्या अं, मतदारसंघाचे आष्टी पाटोदा शिरूर मध्ये ही निवडणूक सुरू होणार आहे, यामध्ये सुरेश धस, धोंडे, दरेकर आज बी उभा राहणार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आता याचं काय मला सांगता नाही येत ते.
तरी पण कोणाची हवा आहे?
मला ते काही सांगता इतकं नाही सांगता येत त्याचं.
बरोबर. आष्टी शहरातले नागरिक जरा हुशार असताना दिसून येत आहे, कोणत्याही बाजूली कल असल्याचं सांगत नाहीत. त्यामध्ये आलेले नागरिक आहेत, त्यांना विचारू काय चाललंय सध्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आणि धोंडे, दरेकर, आजबे, धस उभा राहणार आहेत, काय वाटतं तुम्हाला काय?
सध्या या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण तर चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे, परंतु आता सध्याच्या ज्वलंत उदाहरण म्हणजे मराठा आरक्षणामुळं थोडंसं या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण झालेला आहे आणि आरक्षणामुळे ओबीसी मतदारसंघ हा एका बाजूला झाला आणि मराठा समाज हा एका बाजूला झाला. त्याच्यामुळे साहजिकच लोकांच्या मनात आपले जुने कोण आमदार असतील त्या त्यांनाच मदत करायचं असं ठा गावोगावी लोक.
आता हे भारतीय जनता पार्टीमध्ये विद्यमान अं, माजी आमदार भीमराव धोंडे आणि सुरेश धस हे एकत्र आहेत. जर भारतीय जनता पार्टीचं तिकीट धस किंवा धोंडेला भेटलं तर काय एकत्र राहतील, काय होईल?
तसं तर पक्षाचं तिकीट एकालाच भेटणार आहे, ए बी फॉर्म हा एकालाच मिळणार आहे. आता जो तो पक्षाच्या मध्ये तीन तीन चार चार उमेदवार आहेत, ज्याचं काम चांगलं आहे, ज्याची समाजामध्ये इमेज आहे, अशा आमदारालाच त्या ठिकाणी.
पण आता यामध्ये सुरेश धसांना समजा तिकीट भेटलं किंवा धोंडेला भेटले, एकमेकाचे काम करतील का?
तसं पक्षाने आदेश जर दिला तर निश्चित त्यांना ते करावंच लागणार आहे.
अशी परिस्थिती आहे सध्या बाजारामध्ये. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांना विचारू. बाजारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा सफरचंदचा व्यवसाय करतायत. अ, काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे? तुम्ही जे खरेदी विक्री करताय, अ, काय परवडतं काय काय सांगाल?
ह्याच्यात तर इन्कम कमीच आहे. असं नाही की आमची म्हणजे ह्याच्यात फक्त रोजंदारी निघती, असं जास्त काही इन्कम राहत नाही, शिल्लक काही पडत नाही.
आता सरकारने रोजगार वगैरे उपलब्ध करायला पाहिजे का?
जे हातात
आता ग्रामीण भाग आहे आष्टी, बीड जिल्ह्यामध्ये काय रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे?
हे तर व्हाय पाहिजे, हे तर महत्वाचं आहे. आता सरकारने जे आहे की नाही का, जे ज्यांना कामं नाहीत, धंदे नाहीत, लई लोक असे आहेत की जे खाऊ खायला बी पैसे नाहीत लोकांना, असे लोक बी लई आहेत, त्यांचा विचार करायला पाहिजे. आता शेतकऱ्यांना काय आहे बघा, पूर्ण बाजार मोकळा आहे, काय विकणार, काय खाणार, काय बनविणार, पीक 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 नाहीये आता बाजारात, माल सगळी महाग आहेत. कशामुळं?
चढ उतार कसे होतात? म्हणजे दरवर्षी मागील लॉकडाऊन काळामध्ये तर मोठा तोटा झाला, परंतु आता ही बाजार कधी फुलत असतो?
बा बाजार फक्त श- रविवार आणि शनिवार याच अं, बाजार आहे आम्हाला.
सणावाराला. काय म्हणायचं की दर आठवड्याला बाजार असतो, परंतु गर्दी कधी असते? सणावाराला असते का असं कधी?
फक्त बाजार दिवशी गर्दी, असं म्हणजे गर्दी नसती, इरवारी बा, बाजारात गर्दी नसती.
तिच्या बाजारात येत असतात. काय सध्या परिस्थिती शेतकऱ्याची? तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून ही विक्रीचा व्यवसाय करताय, काय सांगा?
शेतकऱ्याची धरसोड आहे, सगळं मा- बाजारभावाचे माल खालीवर आहेत, परवडत नाही ते, असं नुकसान होतं शेतकऱ्यांचं.
हे काय यातून नफा होतो का तोटा काय?
बाजार दरसोड, शेतकऱ्याकडे पैसेच नाही तर आमचा धंदा कमीच होणार ना.
तर आता निवडणूक लागली आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची, यामध्ये विधान परिषदेचे तत्कालीन आमदार सुरेश धस, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार धोंडे, दरेकर हे उभा राहणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे सध्या?
महायुतीची. महायुतीचं ज्याला तिकीट मिळेल त्याची हवा आहे.
हम्म.
हे धसला भेटलं किंवा धोंडेला भेटलं तर काय होईल?
महायुतीचं तिकीट ज्याला कोणाला मिळेल शंभर टक्के तेच आमदार होणार.
हम्म, ते जमलं. हे मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल का?
थोडाफार परिणाम होणार ना, लोकसभेला जास्त तसं विधानसभेला पण होणारच.
अशा प्रतिक्रिया सध्या व्यक्त होताना दिसून येत आहेत की महायुतीला ज्याला तिकीट मिळेल त्याची हवा असणार आहे. यामध्ये जरांगे पाटलांची भूमिका पण महत्वाची असणार आहे असं सांगितलं. शेतकरी गावकरी या आठवडी बाजारामध्ये आले, त्यांना विचारू काय चित्र आहे आष्टी पाटोदा विधानसभा निवडणूक लागलेली, काय वाटतं तुम्हाला, काय राहील चित्र?
काय सरकार तर वैतागले सरकारला लोक. दीड हजार रुपये लाडकी बहीण द्यायला लागले आणि भावाकडून घ्यायला लागले तीन हजार. सगळे महागाई वाढली आणि काय.
सध्या धोंडे दरेकर आजबे धस उभा राहणार आहे त्या आष्टी विधानसभेत, कोणाची हवा आहे?
आता नवीन फ्रेश चेहरा बघू, जुन्यांना तर वैतागले लोक. हा नवीन चेहरा.
अजूनही काही अं, नागरिक आहेत, त्यांना विचारू. अं, काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती राहील आष्टी मतदारसंघात ती निवडणूक लागली?
आष्टी मतदारसंघाची निवडणूक लागले सध्या वा- आजबे काकांचं वातावरण चांगलं आहे आणि त्यांनी विकास कामं बी भरपूर केलेले आहेत सध्या. हो,
म्हणजे पुन्हा आजबे उभं राहिले तर सं- दे- संधी देतील लोक?
शंभर टक्के लोकांनी काकांना आणखी एक संधी दिली पाहिजे, कारण की आतापर्यंत जो विकास झाला नाही तो आजबे काकांनी विकास करून दाखवलेला आहे. ही सगळी आमची इच्छा आहे एक.
चित्र
शंभर टक्के सुरेश अण्णा निवडून येणार आहे.
हा.
त्यांनी पंधरा वर्षात जे कामं केले का, हे धसगारा नाही ना, हे सारखं सुखदुःखात असतं, हे सारखं गोरगरिबाचे कामं करतं, लोकांचे फीस भरतं, हे सगळं लग्न कार्याला, कुठं दवाखान्यात, कुठे बी धस. त्याच्यामुळे शंभर टक्के सुरेश धसलाच पसंती आहे आणि सुरेश धसच निवडून येणार.
सुरेश अण्णाची हवा आहे.
हा, सुरेश अण्णाशिवाय पर्याय नाही. आला का आमच्या गावाला रस्ते, पाणी, अडी अडचणीला सुरेश अण्णा जसं धावून येतं का तसं कोणीच येत नाही. हा, त्याच्यामुळे सगळ्यांना सुरेश अण्णावरच पसंती आहे सगळ्या तालुक्याची.
काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती होईल आष्टी मतदारसंघात?
आष्टी मतदारसंघामध्ये नवीन चेहरा पाहिजे चांगला तगडा एखादा. सगळे विकासच करते, स्वतःचेच घर भरतात पाहुणावळीची. हा सामान्य माणसं आहे कुणी? सामान्य माणसं दाखवा मोठा झालेला कुणी. कुणी नातेवाईक पाहुणावळीच मोठे होते ना.
हम्म, अशी परिस्थिती सध्या बाजारामध्ये ऐकायला राहील, काय वाटतं तुम्हाला?
तिथं तुतारी चिन्ह राहील पवार साहेबाचं.
जे तुतारीचा उमेदवार येईन तो
तो मग तो कोणी असो
तो बाजी मारेल.
तो बाजी मारेल.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारण करताय, सध्याची काय परिस्थिती काय सांगाल?
परिस्थिती तीच सांगितली तुम्हाला. पवार साहेबाचं राष्ट्र.
म्हणजे काय गेल्या मागील काही दिवसात काम झाले नाही, रस्ते, पाणी,
कामं झाले ते शासनाचे कामं झाले, कोणाचे कोणी केले ते कार्यकर्त्यांनी केले, काहींनी केले, काहींनी नाही, काहींनी पैसे घातले खिशात, त्याचं काय सांग.
हम्म. विकास झाला का पाहिजे होता तेवढा?
काम कामाच्या विकासापेक्षा इथं आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
मराठा आरक्षण म्हणजे जरांगे पाटील जे म्हणते तसं होईल.
हम्म त्याच्यामुळं हा
कसं
तेच होईल.
अजूनही काय काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल बाबा, काय पाऊस पाणी काय झालं जरा?
पाऊस लय भरपूर झाला, बस नुकसान मग क- तुरी गेल्या, कापसा गेले, उडद गेले, सोयाबीन गेले.
नुकसान वगैरे झालं का? काय काय झालं?
कोणी लक्ष द्यायला कोणी आलं नाही तर पंचनामे होते ना कुठून?
आता काय पंचनामे वगैरे झाले का नाही अजून? अधिकारी वगैरे काय मागणी काय आता शासनाकडे?
कोणी नाही आलं. काय मागणी आता मागणी किती केलं येतच नाही तर काय मागणी करावं? मस्त आम्हाला वाटतं नो नुकसान भरपाई द्यावं, पण कुणी देणार बी नाही, काय येत नाही, गपचीप बसतो आपलं.
पाऊस पाणी कसं झालं तुमच्या गावात?
पाऊस पाणी भरपूर आहे.
कोणतं गाव तुमचं?
पिंपरी आष्टी.
किती पाऊस झाला?
पावसाला काय सगळ्या रानाची भरून गेले, विहिरी भरून गेल्या वाहत्या सगळ्या.
काय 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 झालं नुकसान?
उत्पन्न काय, कापस गेले, सोयाबीन गेले, उडद गेले,
म्हणजे आता सगळं पेरलेलं आहे ते वायाला गेलं, उत्पादन काहीच होणार नाही.
वायाला गेले, सगळं वायाला गेलं. काय नाही आलं, काय नाही, काय नाही.
शेतकऱ्यांची पण अशी अवस्था आहे सध्या. मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस झाला, त्यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अजूनही शेतामध्ये पाणी, पंचनामे झाले का नाही?
अजून पंचनामे नाही, काय नाही, काय नाही अजून सोयाबीन.
पालकमंत्री तर आपल्या बीड जिल्ह्याचे आहेत ना.
अहो, बीड जिल्ह्याचे आहेत, पण ते तिकडे चाललंय त्यांचं परळी आणि बीड आणि कुठं तिकडे ते आष्टी तालुका कोण लक्ष देतं इकडे खाली?
म्हणजे पालकमंत्र्याचं आष्टीवर लक्ष नाही.
नाही, लक्षच कोणाचंच नाही. पालकमंत्रीच काय, इथल्या प्रतिनिधींचं सुद्धा नाही.
मग असं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील तो समाज पूर्ण पाळणार आहे, कारण आरक्षणाचा मुद्दा हा पूर्ण छत्तीस जिल्ह्यात चालणार आहे. कोणी म्हणतं हा ह्याचा बालेकिल्ला, हा त्याचा बालेकिल्ला, छत्तीस जिल्हे मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याचे बालेकिल्ले होणार आहे.
मागील काही दिवसापासून तुम्ही विद्यमान आमदार अ, विधान परिषदे सुरेश धस यांच्या बाजूने काम करत होते. आता मराठा आरक्षणामुळे जरांगे पाटील म्हणतील तसं, पण जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला नाही तर काय परिस्थिती राहील?
हा निर्णय सर्वस्व समाजाने जरांगे पाटलावर सोडलेला आहे. राहिला प्रश्न माझा काम करण्याचा, तर माझे वडील जसं कळ मला कळतं तसं मराठा सेवा संघाचे काम करत आहे. त्याच्यामुळे आम्हाला समाजाचं काम करायला वडिलांपासूनच मार्गदर्शन भेटतं. त्याच्यामुळे पक्षाचा आणि आमचा काही संबंध नाही सध्या. जरांगे पाटील म्हणतील तसं आहे सध्या.
हो. मग सध्या अ, मराठा समाजाचे तीन उमेदवार इच्छुक आहेत. एखादा तुतारी स- पक्षाकडून राहणार आहे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी मंत्री सुरेश धस. तर तीन मराठा एकत्र राहिले, जरांगे पाटलांची भूमिका काय आहे? कसं राहील चित्र?
हे सर्वस्व निर्णय समाजाने पाटलावर सोडलेला आहे.
हम्म.
तुतारी असो फितारी असो, काही आम्हाला काय घेणं देणं नाही. जरांगे पाटील म्हणतील त्याला आम्ही मतदान करणार.
एकूणच आपण बघितलं की मराठा आरक्षणाचा परिणाम कसा होणार आहे. जो जरांगे पाटील आदेश देतील त्याला आम्ही मदत करू अशी भूमिका घेताना दिसून येते.